सण शिमग्याचा आयलाय रे आमचे घरी. अरे माझ्या होलीच्या पाटला बसलास कंच बाजूला, धरण बसून शिकाय र करतस हनुमान राशी देवरा. धाराशी है शिमगा आमच्या धाराशी है शिमगा. होरी वनाकवा तो नाकवा रे होरी वनाकवा.
जय शिवराय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. पुढच्या रविवारी आलेली आहे होली आणि होलीचा सण कशा प्रकारे साजरा होते ते तुम्हाला माहीतच आहे. आणि आमच्या गावामध्ये होलीचा मान प्रत्येक आलीला दिलेला असतो, प्रत्येक कुटुंबाला देत असतो. आणि यावर्षी मान आहे तो म्हणजे देऊलालीचा आणि देऊलालीचा मान आहे आणि देऊलालीचे पूर्ण सभासद जमलेले आहे आणि होली तोडून ठेवलेली आहे आणि होली नेण्याचे काम आज होणार आहे. गावामध्ये गावाच्या वेशीवर होली ठेवलेली आहे आणि ती पूर्ण त्याची साल काढून होलीच्या मालामध्ये पोच करणार आहोत. चला आपण पाहूया कशा प्रकारे आजची होली नेण्याचे काम होणार आहे. आजची होली नेण्याचे काम कशा प्रकारे होणार आहे ते तुम्हाला मी माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आता आपण जाऊया होलीच्या ठिकाणी आणि कशा प्रकारे काम होली साफ करण्याचे चालू आहे ते पाहूया. ओके. जय शिवराय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मी आज जाणार आहे आपल्या होलीच्या मालामध्ये. होलीच्या मालामध्ये आज होली नेण्याचे काम होणार आहे आणि यावर्षी म्हात्रे कुटुंबातील देऊलाली कुटुंबाला यावर्षी संधी दिलेली आहे. आणि यावर्षी कशा प्रकारे होली नेणार आहे आणि कशी मौज मजा करत आपण वाजत गाजत होली नेणार आहोत ते तुम्हाला मी माझ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. म्हात्रे कुटुंबातील आणि देऊलालीतील रुपेश म्हात्रे सर आहेत आणि ते पण यावर्षी कशा प्रकारे आयोजन केलेले आहे ते सांगणार आहेत, पाहूया.
यावर्षी govathane गावामध्ये होली उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा होणार आहे. तर आमच्या govathane गावाचं एक वैशिष्ट्य आहे, आपल्या govathane गावामध्ये एकच होली उत्सव आपल्या होलीच्या मालामध्ये होतो आणि पूर्ण गावाचा तिथं सहभाग असतो. या होलीच्या कार्यक्रमामध्ये सर्व govathane ग्रामस्थ तसेच आजूबाजूचे आपले पाहुणे मंडळी पण या होलीच्या दर्शनासाठी येत असतात. तसंच यावर्षी आम्हाला म्हात्रे देऊलाली म्हात्रे कुटुंबाला हे होलीचा उत्सव साजरा करण्याचा संधी उपलब्ध झालेली आहे. त्याचप्रमाणे आम्ही या होलीसाठी एक दर्शनासाठी येणाऱ्या सर्व आपले govathane ग्रामस्थांना एक सेल्फी पॉईंट पण तिथं आम्ही तयार करणार आहोत. बाकी तिथं होलीसाठी येणाऱ्या सर्व गोवठणे ग्रामस्थ पाहुण्यांना आम्ही एक थंडाची व्यवस्था, बाकीची DJ व्यवस्था अशी आमच्या म्हात्रे देऊलाली कुटुंबातर्फे आयोजित करण्यात येणार आहोत.
यावर्षी आपल्या नवीन पाहायला मिळणार आहे, सेल्फी पॉईंट हा ठेवणार आहे. पाहूया कशा प्रकारे सेल्फी पॉईंट ठेवणार आहे ते पण मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आत्ताच्या व्हिडिओ मी दाखवणार आहे होली नेण्याचे काम कशा प्रकारे होणार आहे ते पाहूया.
येताले देवा तुला मी पाहिलंय खंदेरी डोंगर बाणावीला. येताले देवा तुला मी पाहिलंय खंदेरी डोंगर बाणावीला. एक नारळ दिलाय दर्या देवाला रे, एक नारळ दिलाय दर्या देवाला. वर्षाचा मान देव नारली फुगवला रे, वर्षाचा मान देव नारली फुगवला. सोन्याचा नारळ वाहूशी तुला खंदेरी डोंगर बाणावीला. येताले देवा तुला मी पाहिलंय खंदेरी डोंगर बाणावीला. येताले देवा तुला मी पाहिलंय खंदेरी डोंगर बाणावीला. येताले देवा तुला मी पाहिलंय खंदेरी डोंगर बाणावीला. एक नारळ दिलाय दर्या देवाला रे, एक नारळ दिलाय दर्या देवाला. वर्षाचा मान देव नारली फुगवला रे, वर्षाचा मान देव नारली फुगवला. सोन्याचा नारळ वाहूशी तुला खंदेरी डोंगर बाणावीला. येताले देवा तुला मी पाहिलंय खंदेरी डोंगर बाणावीला. आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा. 12 महिन्याचे 15 दिवसाचा खेळ तो शिमगा. सण शिमग्याचा आयलाय रे आमचे घरी. अरे माझ्या हौलीच्या पाटला बसलास कंच बाजूला, धरण बसून शिकाय र करतस हनुमान राशी देवरा. राशी हाय शिमगा आमच्या राशी हाय शिमगा. होरी वनाकवा कोण नाकवा रे, होरी वनाकवा कोण नाकवा, होरी वनाकवा किसन नाकवा रे, होरी वनाकवा किसन नाकवा. नसोर माल्या बहीण जाऊ दे घाटाचे र पाण्याला, हेच पाणी जाऊ दे र आमचे हौलई बायचे पूजेला. रामाचं ध्यान गेलं सीतेवरी आणि सीतेचं ध्यान गेलं रामावरी. रामाचा शत्रू रावण त्यान सीतेला नेली पळवून. रामाचा हनुमान बली र त्यान लंकेची केली.
उम्या, उम्या.
अरे
ना आता बरोबर मी राहिलो. हे पहिली मोठी काय बाकी राहते?
तिकडे तोंड करा तुम्ही. हा हा, बाहेरची वरती.
इकडे इकडे फिरू.
अरे पिलू नको.
नाही ना, पिल्ल आहे ते.
नाही, या पे या जमत नाही. या लागल. या वरती करा असं.
हे खालचं खालचं टोक वरतीच करायला लागेल.
थांब जरा, खालती ठेव.
तू तुझं.
जरा ते खालती ठेव, खालती ठेव. तिकडे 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 थांब, एक मिनिट थांब, जरा तो. ते नेवाचेच आहे ना?
अरे चल.
ती उचलली असेल तर तुम्ही तोरा.
अरे मग ते खाली लागतंय ना.
येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बाणाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बाणाविला. एक नारळ दिलाय दर्या देवाला रे, एक नारळ दिलाय दर्या देवाला. वर्षाचा मान देव नारली फुगवला रे, वर्षाचा मान देव नारली फुगवला. सोन्याचा नारळ वाहूशी तुला खंदेरी डोंगर बाणाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बाणाविला. आमचे धाराशी हाय शिमगा, आमचे धाराशी हाय शिमगा. 12 महिन्याचे 15 दिवसाचा खेळ तो ह्यो शिमगा. सण शिमग्याचा आयलाय रे आमचे गावा. अरे माझ्या हौलीच्या पाटला बसलाच कंच बाजूला, धरण बसून शिकायर करतस हनुमान राशी देवरा. धाराशी हाय शिमगा, आमचे धाराशी हाय शिमगा. होरीव नाकवा कोण नाकवा रे, होरीव नाकवा कोण नाकवा, होरीव नाकवा किसन नाकवा रे, होरीव नाकवा किसन नाकवा. नसोर माल्या बैल जाऊ दे घाटाचे र पाण्याला, हेच पाणी जाऊ दे र आमचे हौलाई बायचे पूजेला. रामाचं ध्यान गेलं सीतेवरी आणि सीतेचं ध्यान गेलं रामावरी. रामाचा शत्रू रावण त्यान सीतेला नेली पलवून. रामाचा हनुमान बली त्यान लंकेची केली.
येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बाणाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बाणाविला. एक नारळ दिलाय दर्या देवाला रे, एक नारळ दिलाय दर्या देवाला. वर्षाचा मान देव नारली फुगवला रे, वर्षाचा मान देव नारली फुगवला. सोन्याचा नारळ वाहूशी तुला खंदेरी डोंगर बाणाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बाणाविला.
उम्या, ये जरासा.
हो, नाही नोटत. खालती कर आपला आपला.
तुलाच बघ, तुलाच बघ.
तू सोड, काय नको जाऊ दे, तू बोल बाई. घेता तुम्ही. गाडी बघ, गाडी बघ आता. वरती घ्या, वरती घ्या. वरती उचल, वरती उचल. वरती कौल बघ हो.
थांब थांब थांब.
अरे, वरती कर. जाऊ दे. वरती कर, धरले कावला तुझे लोक हो.
खाली खाली हातावर या.
हातावर घे, हातावर घे.
त्या बाजूला हो, त्या बाजूला. हा, असं.
अशीच घेऊन जा.
अशी अशी घ्यावं लागेल. वरती उचल, वरती उचल.
तुलाच बघा हो. त्यांची नेवायला पाहिजे होती. बरं.
राहू दे, राहू दे. कुठे काय कुठे त्या त्यांची
आता कुठून घेऊन जायचं?
अरे तू असा जा, मग असं
नाही उलटा होईल त्या गाणा.
नाही, ते इकडे
इकडे चला कोण असं आतमध्ये चल, मग ते फिरतील.
आतमध्ये हो.
काय त्यांची दाबाची नाही
तू या घालून जा सुजित भाऊ, या घालून जा, या घालून जा, जा घालून जा, जा पूर्ण घालून जा दरवाजेपर्यंत.
उचल, उचल, उचल.
अरे बाबा चौकाच्या मिनिट एकटं झाली विचारायला.
माझा.
याची बी. नाही तर? याची बी. सगळा बाबा. मेघ्याला हंताच आहे त्या. अरे मेघनाथ, हंताच आहे त्या.
हो हो. काय आहे?
इथंच फिरवायला पाहिजे होते.
ठेव दे, ठेव दे.
अरे पण उलटा लागला तर अटकल नाही.
नमस्कार. तर आता होलीच्या मालामध्ये पोच झालेला आहे, पाहू शकता हा आहे होलीचा माल आणि याच ठिकाणी होली लावण्याचे काम होत असते आणि होलीच्या मालामध्ये मुलारी आणि होली पोच केलेली आहे.
आणि आजची व्हिडिओ तुम्हाला मी कशा प्रकारे होली आणलेली आहे ते व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. काय बोलता? आणि आता मी पोचलेलो आहो होलीच्या मालामध्ये आणि हाच ठिकाण आहे ज्या ठिकाणी होलीचे दहन होते आणि याला बोलतो आम्ही होलीचा माल. आणि होलीच्या मालामध्ये आहे होली आणि मुलारी पोच केलेली आहे, तुम्हाला आम्ही दाखवलेले आहेतच आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आता पुढचे नियोजन कशा प्रकारे होणार आहे त्याची थोडक्यात मीटिंग चालू आहे, पाहू शकता. देऊलवाली ते सर्व सभासद जमलेले आहेत आणि पुढचे नियोजन कशा प्रकारे करणार आहेत ते सांगत आहे. तेवढी करा एवढी. हां, एवढी करा.
तीन हात करायला लागतो.
नमस्कार, तर तुम्हाला मी दाखवलेलं आहे आजच्या व्हिडिओमध्ये होली आणण्याचे काम केलेले आहे आणि कशा प्रकारे होलीच्या मालामध्ये पोच केलेली आहे ते तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि आजची व्हिडिओ आपल्याला कशी वाटली आहे ती मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय, ओके.